हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी कविता तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी माझ्या देवघराची डीप क्लिनिंग करणार आहे. तर देवघराची स्वच्छता किंवा क्लिनिंग मी कसं करते हे सर्व काही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर देवघर म्हणजे फक्त मंदिर नाही, तर ही जी रूम आहे तर तीसुद्धा स्वच्छ करून घेणार आहे. कारण या संपूर्ण रूमलाच मी देवघर म्हण म्हणत असते, म्हणजे रूममध्ये फक्त माझं हे मंदिरच असतं. त्यामुळे रूमची ही स्वच्छता करून घेते जेव्हा डीप क्लिनिंग करायला घेते तेव्हा. तर आता मी इथे म्हणजे मंदिरात रिकामा करून घेणार आहे. तर सर्व देव एका ताटात काढून घेणार आहे आणि आजूबाजूला ज्या काही पूजेच्या वस्तू वगैरे आहेत तर त्यासुद्धा बाजूला ठेवून देणार आहे. तर सर्व इथली जागा आहे तर ती रिकामी करून घेणार आहे. आणि आता कडक उन्हाळा चालू आहे, तर अशा कडक उन्हाळ्यात जेव्हाही आपण डीप क्लिनिंग वगैरे करायला घेतो तर लाकडी देव्हारा आपण नक्कीच उन्हात ठेवला पाहिजे. तर मी आता देव्हारा सर्व म्हणजे खाली वगैरे करून देव्हारा आधी बाहेर ठेवणार आहे. तर इथे मी माझं काम करता करता मला छान अशी छोटीशी माहिती मिळाली आहे पूजा सामग्रीबद्दल. म्हणजे आपण पूजा सामग्री म्हणजेच पूजा साहित्य, तर पूजा साहित्यात आपण ज्या ज्या गोष्टी वापरत असतो तर त्या त्याचा नक्की अर्थ काय किंवा आपण भगवंताला ते का आपण अर्पण करत असतो, तर त्याबद्दल अशी छानशी माहिती मिळालेली आहे. तर ती मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर नक्कीच ऐका. तर आपण पूजा सामग्रीमध्ये पत्र, पुष्प, फळ किंवा जल हे आपण अर्पण करत असतो. तर त्याबद्दल एक श्लोक आहे, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपहत पहतम श्रामी प्रयतात्मनः. म्हणजेच पत्र, पुष्प, फळ किंवा जल जो कोणी ईश्वराला भक्तिपूर्वक अर्पण करतो त्या शुद्ध चित्ताच्या भक्ताने प्रेमाने अर्पण केलेले ते काही जरी असले तरीही ईश्वर अगदी आनंद आनंदाने सेवन करत असतो. भावनेने अर्पण केलेली कोणतीही वस्तू भगवान स्वीकारत असतो. पूजेत वस्तूचे नाही तर भावाचे महत्त्व आहे. म्हणजे भक्तिभाव खूप महत्त्वाचा असतो पूजेमध्ये. परंतु माणूस जेव्हा इतका भावमग्न न होता विचारशील, जागृत भूमिकेवर असतो तेव्हाही त्याला वाटते की प्रभूवर फक्त आपण पत्र, पुष्प, फळ किंवा जल चढवणे हे काही खरे पूजन नाही. तर ही सर्व काही खऱ्या पूजनात म्हणजे काय काय असले पाहिजे पूजनामध्ये, तर ते फक्त समजवणारे एक प्रतीके आहेत. तर इथे देवारा मी संपूर्ण रिकामा करून घेतलेला आहे आणि सर्व सु वस्तूसुद्धा बाजूला ठेवून दिलेल्या आहेत. तर आता देवारा मी इथे म्हणजे देवाऱ्यामधले जे काही ड्रॉवर्स वगैरे आहेत तर संपूर्ण देवारा मी रिकामा करून उन्हात ठेवलेला आहे. तर आपण लाकडी देवारा असेल तर तो नक्कीच म्हणजे अधूनमधून असा उन्हात ठेवला पाहिजे. त्याचे सर्व पार्ट्स मोकळे करून उन्हात जर दाखवले तर लाकडी देवारा लवकर खराब होत नाही, जास्त दिवस टिकतो आणि खरं म्हणजे झुरळ वगैरे होण्याची शक्यताही कमी असते. तर आता इथे देव बघा कधीही आपण जमिनीवर डायरेक्ट ठेवायचे नाही, तर मी इथे लाल कपडा अंथरून एका टेबलवर सर्व देव वगैरे व्यवस्थित ठेवून दिलेले आहेत आणि इथे बाजूला बाजूचा म्हणजे पूजेचे काही साहित्य असतील तर ते ठेवलेले आहेत. त्यानंतर आता मी सर्वात आधी म्हणजे रूममधील काही जाळं वगैरे आहे तर ते काढून घेणार आहे आणि त्याच्यानंतर जे म्हणजे आज मी खिडकीसुद्धा स्वच्छ करणार आहे, तर त्याच्यानंतर विंडोसुद्धा साफ करणार आहे, तर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता सर्वात पहिले आपण पूजा सामग्रीमध्ये म्हणजे स पत्र वाहतो किंवा पानांचा वापर करत असतो. तर पत्र म्हणजे पान, म्हणजे पान आपण का वाहतो तर त्याचा अर्थ यामध्ये सांगितलेला आहे. तर भगवान भोगाचा नाही तर भावाचा भुकलेला आहे. भगवान शंकर बिल्वपत्राने प्रसन्न होतात, तर गणपती बाप्पा प्रेमाने दुर्वा स्वीकारत असतात. तसेच भगवान विष्णू यांना तुळशीपत्र प्रिय आहेत. अल्प किमतीच्या वस्तू देखील आपण हृदयपूर्वक भगवंताच्या चरणावर अर्पण केल्या तरीही त्या अमूल्य बनतात. पूजा हृदयपूर्वक झाली पाहिजे असं सुचवण्यासाठी हृदयाकाराच्या नागवेलीच्या पानांचा पूजा सामग्रीमध्ये समावेश केला जात असतो. पत्र म्हणजे वेद, ज्ञान असा अर्थ तर गीत गीताकारांनी स्वतः छंदांसी यस्य पर्णानी असे म्हणून दिलेला आहे. भगवंताला जे काही द्यायचे ते ज्ञानपूर्वक, जाणीवपूर्वक किंवा शास्त्राच्या आज्ञेनुसार द्यावे असे येथे अपेक्षित आहे. याचा सारांश असा आहे की पूजनामागील मंत्र ध्यानात ठेवून पूजन केले पाहिजे. मंत्रशून्य पूजन केवळ एक बाह्य यांत्रिक क्रिया बनते, ज्याच्यातील निरसता कंटाळा निर्माण करून मानवाला दमवते एवढेच नाही तर पुढे जाऊन ही पूजा कांडाकरिता मानवाच्या मनात एक प्रकारचा उबग किंवा अरुचीही निर्माण करत असते. तर त्यामुळे आपण पूजा नेहमी भक्तिभावाने केली पाहिजे. तर आता बघा इथे म्हणजे जाळ वगैरे सर्व काही काढून झालेलं आहे. त्यानंतर मी आता इथे विंडो स्वच्छ करून घेणार आहे. तर त्यासाठी विंडो नेहमी मी जे ब्लोअर असतं, ब्लोअर मशीन, तर त्याने साफ करत असते. तर ब्लोअर मशीनने अगदी व्यवस्थित जे विंडोमधील जे काही घाण किंवा जाळं वगैरे अडकलेलं असेल, धूळ अडकलेली असते तर ती अगदी लवकर साफ होते. तर विंडो मी ब्लोअर मशीनने साफ करता करता देवघरासाठी आपण जो छोटा झाडू सुपली वापरत असतो तर त्याचाही खूप छान उपयोग होतो खिडकी साफ करण्यासाठी. तर त्याची खालची धूळ किंवा काही अडकलेलं जाळं वगैरे असेल तर ते सुद्धा त्या झाडूच्या सहाय्याने अगदी छान स्वच्छ होतं. तर आधी म्हणजे ब्लोअरच्या सहाय्याने मी आधी सगळी धूळ वगैरे काढून घेतली आणि जे काही अडकलेलं वगैरे असेल तर ते मी नंतर त्या झाडूच्या सहाय्याने साफ करून घेणार आहे.
तर आता दुसरं म्हणजे आपण पूजा सामग्रीमध्ये पुष्प ठेवत असतो. तर पुष्पांशिवाय पूजा ही अपूर्ण मानली जाते किंवा फुलांशिवाय म्हणजे पू खूप छान दिसते आपली पूजा. तर पुष्प हे देखील एक प्रतीक आहे. भगवंताने फुलवलेले पुष्प भगवंताच्या चरणावर व्हायचे यात कसले विशेषतः म्हणजे पुष्प वाहण्याची ही क्रिया आपल्याला आठवण देत असते की आपण वाणी पुष्प, कर्मपुष्प व जीवन पुष्प यांनी ईश्वर पूजन केले पाहिजे. पुष्पात सुगंध आहे, म्हणजे फुलांमध्ये सुगंध आहे, रंग आहे, मकरंद आहे आणि मार्दव आहे. पुष्पासारखे बनण्यासाठी आपले जीवन देखील सत्कर्मांच्या सुवासाने दरवळले पाहिजे, भक्तीच्या रंगाने रंगले पाहिजे, ज्ञानाच्या मकरंदाने पुरेपूर भरलेले असले पाहिजे, तसेच प्रेमाच्या मार्दवाने मुलायम बनले पाहिजे. आपल्या हृदयाला कमळाची उपमा देण्यात येते. त्या दृष्टीने पाहता पुष्पाच्या अर्पणात हृदय समर्पणाची भावना लपलेली दिसते. तर इथे मी खिडकीमधील ब्लोअर मशीनने धूळ वगैरे काढून त्यानंतर एका कापडाने सर्व खिडकी, नंतर खिडकीचे रॉड्स वगैरे आहेत तर ते सर्व स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. आणि नंतर खिडकीला बाहेरून एक जाळी लावलेली आहे तर तीही मी थोड्या वेळाने ती धुवून घेणार आहे. त्याच्यानंतर फरशीवर जे काही धूळ वगैरे आहे म्हणजे फरशीसुद्धा स्वच्छ पुसून घेणार आहे. सर्व गोष्टी मी शूट केलेल्या नाहीत, जे काही मेन मेन आहेत तर त्याच गोष्टी मी सर्व काही दाखवलेल्या आहेत. तर आता ही देवघराची म्हणजे आपण देवघर हे आपण नेहमी एक दोन महिन्यातून म्हणजे मी दे एक दोन महिन्यातून साफ करत असते. आपण नेहमी आपलं देवघर स्वच्छ करत राहिलो तर अगदी आपलं देवघर प्रसन्न आणि छान राहतं. तर त्यामुळे देवघराची स्वच्छता आपण कायम केली पाहिजे. तर आता इथे मी देवघर मी काही तासानंतर म्हणजे बाहेरून घरात आणलेलं आहे आणि रूमची पूर्ण स्वच्छता झाल्यानंतर मी आता इथे देवघर स्वच्छ करून झा घेते. खूप काही म्हणजे मी असं नेहमी साफ करत असते तर त्यामुळे खूप असं काही मेहनत लागत नाही जास्त आणि जास्त काही देवारा खराब खराबही झालेला नसतो. तर आता मी सर्वात आधी धूळ जी असते तर ती आधी आपण काढून घ्यायची. तर हा जो छोटा झाडू आणि सुपली असते तर त्या छोट्या झाडूच्या सहाय्याने आपण नेहमी आधी धूळ स्वच्छ करून घ्यायची, कारण देवाऱ्याला खूप म्हणजे जे नक्षीदार काम केलेलं असतं किंवा कानेकोपरे असतात तर याच्याने लवकर जाळं त्याच्यानंतर धूळ वगैरे असेल तर ती लगेच साफ होत असते. ह्या झाडूच्या सहाय्याने खूप म्हणजे खूप मदत होते, देवघर अगदी व्यवस्थित आणि लवकर स्वच्छ होत असतं. त्याच्यामुळे या झाडूच्या सहाय्याने आधी सर्व काही म्हणजे देवघर आपण स स्व साफ करून घ्यायचं आहे. तर आता पूजा सामग्रीची तिसरी वस्तू आहे तर ती म्हणजे फळ. तर फळ म्हणजे आपले कर्मफळ. ज्याच्या शक्तीने कर्मे होतात तोच खरा कर्मफळाचा अधिकारी आहे. इदम फलम मया देव स्थापितम पुरतस्तव असे म्हणून जेव्हा प्रभूसमोर त्या त्या ऋतूतील विविध फळे ठेवतो त्यावेळी कर्मफळ अर्पण करण्याची गोष्ट आपण विसरता कामा नये. म्हणजे कर्माचे फळ काही भगवान खात खातो का? तर अजिबात नाही. भूतांचा भाव आणि उद्भव करण्यासाठी तू जे काही केले असेल तेच खरे कर्म गणले जाते आणि त्याचेच फळ भगवान स्वीकारत असतो. कर्मफळ स्वीकारण्याचा आपल्याला अधिकार नाही, कारण गीतेने समर्पणाचा योग्य मार्ग दाखविला आहे. म्हणजे भगवंताच्या चरणावर समर्पित झालेले फळ हे प्रसाद बनते आणि तो प्रसाद आपल्या जीवनात प्रसन्नता निर्माण करत असतो. भगवंताला नैवेद्य दाखवणे किंवा भगवंताजवळ अन्नकूट ठेवणे या सर्वांच्या मागे एकच भाव आहे. जेव्हा भगवंताच्या चरणावर वाहून तो प्रसाद बनतो आणि त्याचा स्वीकार मानव करत असतो, अशी कृतज्ञ बुद्धी याच्या पाठीमागे आहे. म्हणजे नैवेद्य आपण का दाखवतो इथे त्यांनी ते सांगितलेलं आहे. तर आता इथे बघा मी धूळ वगैरे साफ करून झाली देवाऱ्यावरची. त्याच्यानंतर मी आता दोन इथे कापड घेतलेले आहे, म्हणजे एक लाल कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि एक वाईप्स घेतलेला आहे. तर वाईप्स ओलं करून घेतलेलं आहे. तर आधी कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आणि ओला कपडा आणि एक कोरडा कपडा नेहमी जवळ ठेवायचा. तर आधी म्हणजे जास्त धूळ वगैरे वाटत असेल तर आधी कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं, त्यानंतर ओला कपडा लावायचा. आणि ओला कपडा जरी लावला तरी तो जास्त वेळ ओलं ठेवायचं नाही, कारण लाकूड लगेच खराब होतं ओलाव्यामुळे. तर त्यामुळे नेहमी बरोबर एक कोरडा कपडा ठेवायचा. तर ओलाव्याने म्हणजे ओल्या वाईप्सने मी आधी पुसून घेतलं आणि त्यानंतर लगेच कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं. तर असं करत करत सर्व देवारा मी अशा पद्धतीने पुसून घेणार आहे ओला आणि कोरड्या कपड्याने. त्याच्यानंतरची चौथी वस्तू आहे तर ती म्हणजे पाणी. म्हणजे तोयम म्हणजे पाणी, म्हणजे जीवनरस. जीवनरसमय बनवून भगवंताच्या चरणांवर धरले पाहिजे. जोपर्यंत जीवन जगण्यासारखे वाटते तोपर्यंत त्याला प्रभू कार्यात समर्पित करणे ही खरी पूजा आहे. ऊसाचा रस काढणाऱ्याने ऊस एकदा मशीनमधून काढला, दोनदा काढला, तीनदा काढला आणि तो चिप्पट झाल्यानंतर जर आपल्याला म्हटले आता हा आता हा ऊस तुम्ही चोखा, तर त्याला म्हणजे त्याला काय, त्याने आपला सत्कार केला असे म्हणायचे का? तर अजिबात नाही. तसे चिपाट झाल्यावर जीवन भगवंताच्या हातात देऊन म्हटले, भगवंता आता हे जीवन तुझ्यासाठी आहे, तर भगवान ते निराश जीवन कसे स्वीकारेल? म्हणून आपले जीवन जोपर्यंत रसमय आहे किंवा आपण.
म्हणजे आपली भगवंताची सेवा करण्याची इच्छा आहे तोपर्यंत ते आपण आपले जीवन भगवंताला समर्पण केले पाहिजे. त्या या सर्व गोष्टींचा सारांश असा आहे की जीवनपुष्प त्याच्या चरणावर अर्पण करणे, कर्मफळ त्याला समर्पित करणे आणि नीरस नाही तर सरस जीवनकाळ असतानाच प्रभूच्या कामाला लागणे हेच प्रभूचे खरे पूजन आहे. म्हणजेच पूजा सामग्रीमध्ये वापरली जाणारी प्रत्येक वस्तू ही आपल्या जीवनाशी निगडीत आहे, हे सर्व काही यामध्ये सांगितलेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल, कळली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथे मी ते सर्व ड्रॉवर्स म्हणजे आपण सारखे तेलाचे तुपाचे वगैरे हात लागत असतात, तर त्यामुळे ते हँडल्स वगैरे आहेत तर तेही मी स्वच्छ करून घेणार आहे. तर त्यासाठी आपण जे भांड्यांसाठी जे लिक्विड वापरतो तर ते मी इथं वापरलेलं आहे. तर ते टाक म्हणजे ते त्यामध्ये थोड थो थोडंसं त्यावर टाकायचं आहे. आणि म्हणजे देवघर साफ करताना एक घसणीसुद्धा मी वेगळी ठेवते, तर त्या त्याच्याने आधी थोडंसं घसून घ्यायचं आणि नंतर वाईप्स आहे तर त्या वाईप्सने पुसलं आणि कोरड्या फडक्याने अगदी ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर असे सर्व ड्रॉवर्स वगैरे सुद्धा स्वच्छ करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर इथे मी देवाऱ्यावर लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. देवाऱ्यावर कधीच म्हणजे जास्त पसारा वगैरे ठेवायचा नाही किंवा कोणत्याही वस्तू वगैरे ठेवायची नाही. तर देवाऱ्यावरची जी जागा असते ती नेहमी रिकामी असावी. तर त्यामुळे आणि देवाऱ्यावर जास्त धूळ वगैरे बसू नये, तर त्यासाठी मी इथे लाल वस्त्र अंथरून घेते. आधी मी पेपर वगैरे टाकायची, पण पेपर सारखे म्हणजे चेंज करावे लागतात किंवा त्याच्यामुळे मी आता इथे लाल वस्त्र टाकते. आणि त्यानंतर आता देवाऱ्याचे जे ड्रॉवर्स आहेत तर ते स्वच्छ कोरडे वगैरे झालेले असतील तर त्याच्यानंतर आता मी सर्व वस्तू ठेवून देणार आहे. आणि ड्रॉवरमध्ये सुद्धा डायरेक्ट वस्तू न ठेवता त्यामध्ये आधी पेपर ठेवायचा, धूळ वगैरेही होत नाही. आणि ड्रॉवरमध्ये वस्तू ठेवताना म्हणजे पार्टिशन करून वस्तू मी ठेवते. म्हणजे आता रोज लागणाऱ्या देवांच्या माळा एका साईडला, त्याच्यानंतर देवांचे वस्त्र एका बाजूला, दिवे किंवा माचीस, म्हणजे आपल्याला जेव्हाही वस्तू लागतात तर त्या वेळच्या वेळी सापडतात सुद्धा. आणि त्यानंतर जे हिरवा ट्रे आहे तर त्यामध्ये सर्व देवांचे वस्त्र वगैरे ठेवत असते. तर अशा प्रकारे सर्व एक एक वस्तू मी देवाऱ्या म्हणजे जे ड्रॉवर्स आहेत तर त्याच्यामध्ये ठेवून ते ड्रॉवर्स ठेवून देणार आहे.
तर हे जे मधलं ड्रॉवर आहे तर त्यामध्ये मी इथे फोटो ठेवत असते, म्हणजे सत्यनारायण भगवानचा फोटो. तर आपल्याकडे काही असे जे आपण देवाऱ्यात ठेवत नाही, जेव्हा आपल्याला आपल्याकडे सत्यनारायण पूजा वगैरे असेल तर सत्यनारायण भगवानाचा फोटो किंवा इतर पूजेंसाठी आपण जे काही फोटो वगैरे वापरत असतो तर ते रोजच्या म्हणजे आपण देवाऱ्यात जरी नाही ठेवले तरीही आपण ते आपल्या देवाऱ्याच्या जिथं म्हणजे कपाट वगैरे असेल तिथे अगदी व्यवस्थित ते ठेवले पाहिजे. तर इथे मी सत्यनारायण भगवानचा फोटो माझ्याकडे आहे किंवा काही पुस्तकं आहेत तर ते मी त्या ड्रॉवरमध्ये ठेवत असते. आणि फोटो वगैरे ठेवायचे असतील तर ते नेहमी लाल कपड्यात गुंडाळून ठेवायचे आहेत. त्यानंतर आता मी देव स्वच्छ करणार आहे. तर जेव्हाही मी देवघराची साफसफाई करते तेव्हा देवही साफ करते आणि देव साफ करण्यासाठी मी इथे लिंबू आणि रांगोळीचा वापर करणार आहे. रांगोळी आणि लिंबूने खूप स्वच्छ असे देव निघतात. मी नेहमी देव अशा अशा प्रकारे स्वच्छ करत असते. आणि बाजूला मी एका मोठ्या टबमध्ये पाणी घेतलेलं आहे, तांब्यामध्येही स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. आणि माझ्याकडे खूप कमी देव आहेत तर त्यामुळे मी लगेच पुढे देवपूजाही करणार आहे इथेच आणि देवघरासमोरच देवघरासमोरच मी देव स्वच्छ करत असते. किचनमध्ये वगैरे नेण्यापेक्षा इथेच मी स्वच्छ करत असते अशा प्रकारे. आणि देव स्वच्छ करण्यासाठी मी इथे एक ब्रश घेतलेला आहे आणि हा स्पेशल देव साफ करण्यासाठी ब्रश वापरलेला आहे. आपण ब्रश वापरतानाही आपण आपला वापरलेला वा ब्रश कधीच घ्यायचा नाही, तर देवासाठी नवीन सेपरेट ब्रश वापरायचा. तर आता लिंबू आणि रांगोळीच्या सहाय्याने मी इथे आधी देव घासून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी स्वच्छ पाण्याने देव धुवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी रोज जशी देवपूजा करते तर त्याचप्रमाणे मी आता देव इथे साफ करणार आहे. तर सर्वात आधी मी गणपती बाप्पाची आंघोळ करून घेतलेली आहे. त्यानंतर कुलदेवतेची वगैरे करायची असते, पण आता माझ्याकडे फोटो आहे तर त्यामुळे मी फोटो तर नंतर पुसून घेणार आहे. तर आता मी इथे देव साफ करायला घेतलेला आहे, तर त्यामुळे आता मी अन्नपूर्णा देवीची मूर्ती साफ करणार आहे. आणि नेहमी देवांच्या मूर्ती साफ करताना आपण देवांचे डोळे, कान वगैरे ते नेहमी स्वच्छ केले गेले पाहिजे, कारण ब्रशने व्यवस्थित जरी नाही झालं तरी आपण आपल्या हाताने बोटाच्या सहाय्याने आपण ते स्वच्छ करू शकतो.
तर रांगोळी आणि लिंबूचा वापर तुम्ही एकदा नक्की करून बघा, तर खूप छान असे देव साफ होतात, अगदी देव लखलखीत होतात. तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. आता मी स्पीड खूप वाढवला आहे तर त्यामुळे तुम्हाला इतकं कळून येत नसेल, पण तुम्हाला मी एकदा जवळून नक्की दाखवेल. देव खूप स्वच्छ होतात. आणि देव साफ करताना आपण नेहमी म्हणजे देव साफ करताना आपण कुठल्याही टोकदार वस्तूंचा वापर करायचा नाही, जसं की सुई असेल किंवा काय कैची वगैरे असेल तर त्या वस्तूंचा आपण अजिबात वापर करायचा नाही, कारण आपण आपल्या देवघरातील देवांची प्राणप्रतिष्ठा केलेली असते. तर त्यामुळे आपण आपण जशी आपली स्वतःची आपल्या घरातल्या माणसांची जशी काळजी करतो त्याचप्रमाणे आपण आपल्या देवांचीही तितकीच काळजी घ्यायची आहे. फक्त त्या मूर्ती म्हणून आपण बघायचं नाही. त्यानंतर आता मी इथे बाळकृष्णाची मूर्ती साफ करणार आहे. तर अशी एक एक मूर्ती सर्व मी स्वच्छ करून घेणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देव साफ करताना किंवा दे देवांची आंघोळ घालताना कधीच आपण एका पाण्यामध्ये देवांची आंघोळ घालायची नसते. तर आता तुम्ही म्हणाल ताई की तुम्ही एकच टब घेतलेला आहे, पण मी जरी एक टब घेतलेला असेल तर आता मी सर्व देव इथे स्वच्छ करायला घेतलेले आहेत आणि मी पूर्ण देव त्यामध्ये बुडवले नाही, तुम्ही बघू शकता. तर मी फक्त वरच्यावर हाता हातात देव घेऊन ते देव मी स्वच्छ करून घेतलेले आहे. कारण आता प्रत्येक मी इथे देव स्वच्छ करते तर प्रत्येक वेळेस मला वेगवेगळं पाणी घेणं शक्य नाही आणि मी त्या टबमध्ये हाताने देव स्वच्छ करून नंतर पुन्हा एकदा तांब्याने तांब्यातलं जे पाणी आहे तर त्या पाण्यानेही मी देवांना आंघोळ घालून घेत घेत आहे. तर अशा प्रकारे मी सर्व एक एक देव आता स्वच्छ करून घेत आहे. तर असं एक एक करून सर्व देव माझे आता इथे स्वच्छ झालेले आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता देव अगदी लखलखीत असे दिसत आहेत, अगदी नव्यासारखे चकाचक असे झालेले आहेत. आणि तुम्ही एकदा लिंबू आणि रांगोळीचा वापर करून देव नक्की स्वच्छ करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आता आज आहे शुक्रवार, तर त्यामुळे मी आता इथे तांदूळही चेंज करून घेणार आहेत. तर तर अन्नपूर्णा देवी नेहमी तांदळात स्थापन करायची असते, तर त्यामुळे मी आता इथे अन्नपूर्णा देवीला स्थापन करून घेणार आहे तांदळामध्ये. आणि जी दुसरी प्लेट आहे तर त्या प्लेटमध्ये मी कवड्या ठेवत असते, तर कवड्याही आपण तांदळात ठेवायच्या असतात आणि तुम्ही दर शुक्रवारी किंवा मंगळवारी तांदूळचे बदलू शकतात. तर इथे माझी देवपूजा झालेली आहे. तर देव देवांचं रूप अगदी खुलून दिसत आहे, देव अगदी लखलखीत आणि प्रसन्न देखील दिसत आहेत. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी माझी देवपूजा झालेली आहे. आणि तर तुम्ही अशा प्रकारे आपलं देवघर आणि आपले देव नेहमी प्रसन्न आणि लखलखीत ठेवू शकतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा.